नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हिंदू देवतांमध्ये भैरवाचे खूप महत्त्व आहे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरवाची जयंती साजरी केली जाते पंचांगानुसार यावर्षी कालभैरव जयंती बुधवारी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून आठ मिनिटांनी आणि अष्टमी तिथी समाप्त होणार आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी उदय तिथीनुसार बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती साजरी केली जाईल मित्रांनो देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा अवतार असेच शत्रूंच्या संवारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव भाईर। कालभैरवाचे प्रथम दर्शनी विकराळ रूप पाहिले असता भीतीदायक भयावह उग्र व क्रोधदायक वाटते परंतु कालभैरवाची ख्याती फारच मोठी आहे मान्यतेनुसार काळा कुत्रा हा काळभैरवाचे प्रतीक मानला जातो भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे त्यामुळे सर्वच शक्तीपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवांचा जन्म झाला होता म्हणूनच हा दिवस पापी अत्याचारी व अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो मित्रांनो असे मानले जाते की भैरव शब्दाच्या तीन अक्षरांमध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही शक्ती विद्यमान आहेत भैरव हे शिवाचे गण आणि पार्वतीचे अनुयायी मानले जातात यांना काशीचे कोतवाल देखील म्हणतात भगवान भैरव हे भगवान शिवाचे रौद्र रूप आहेत जो शिवभक्त शंकराच्या भैरव रूपाची उपासना दररोज करतो त्यांचे जन्मोजन्मीचे पाप नाहीसे होतात यांचे स्मरण आणि दर्शन केल्याने प्राण्यांचे सर्व त्रास आणि दुःख नाहीसे होऊन तो शुद्ध होतो असे म्हटले जाते देखील यांना भिऊन असतो म्हणून यांना कालभैरव आणि हातामध्ये त्रिशूळ तलवार आणि काठी किंवा दांडा असल्यामुळे दंडपाणी असे देखील म्हणतात यांची पूजा केल्याने घरातील नकारात्मक शक्ती जादू तोटके भूतबाधा असे कोणत्याही प्रकारचे भय होत नाही तसेच यांची पूजा केल्याने माणसाचा आत्मविश्वास वाढतो मित्रांनो कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवासाचे व्रत केले जाते यानंतर रात्री संपूर्ण विधीपूर्वक कालभैरवाची पूजा केली जाते कालभैरव जयंतीनिमित्त पूजा केल्याने माणसाला भीतीपासून मुक्ती मिळते कालभैरवाची उपासना केल्याने ग्रहांचे अडथळे आणि शत्रू इत्यादी दोन्हीपासून मुक्ती मिळते शास्त्रानुसार भगवान कालभैरवाचे रूप सत्कर्म करणाऱ्या लोकांसाठी सदैव कल्याणकारी असते त्याचबरोबर अनैतिक कृत्य करणाऱ्यांना नेहमीच शिक्षा देतात एवढेच नाही तर भैरवाच्या भक्तांना जो त्रास देतो त्याला तिन्ही लोकांमध्ये कुठेही आश्रय मिळत नाही असे म्हटले जाते काळभैरव अष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रत करावे या दिवशी भगवान शंकरासमोर दिवा लावून पूजा करावी त्याचबरोबर रात्रीच्या वेळी भगवान कालभैरवाची पूजा करावी कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी मंदिरात जाऊन भगवान भैरवाच्या मूर्तीसमोर चारमुखी दिवा लावावा आणि त्यांची मनोभावे पूजा करावी देवाला फुले इमरती जिलेबी उडीद पान नारळ इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात ओम भैरवाय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा यानंतर भगवंतांच्या समोर आसनावर बसून कालभैरव चालिसाचा पाठ अवश्य करावा या दिवशी काळभैरवाष्टक तसेच महाकाळ भैरवाष्टक म्हणावे व काळभैरवाची स्तुती करावी पूजा पूर्ण झाल्यानंतर आरती करावी तसेच आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्याची माफी मागावी या दिवशी पूजा केल्यानंतर गोरगरिबांना अवश्य काहीतरी दान द्यावे असे म्हटले जाते कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने कालभैरव भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करतात मित्रांनो कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव यांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी कालभैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा यामुळे तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील तसेच या दिवशी भगवान कालभैरवांना सात किंवा अकरा लिंबूची माळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते मित्रांनो कालभैरव जयंतीच्या दिवशी एका पोळीवर किंवा एका चपातीवर आपल्या मध्यमा किंवा तर्जनी बोटाने तेलाची रेषा काढावी आता पोळी दोन रंगांच्या कुत्र्याला खाऊ घालावी कुत्र्याने पोळी खाल्ल्यास भैरव आशीर्वाद मिळाला असे समजावे कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत नसल्यास दररोज पोळी घालत राहावी दुसरा उपाय कडू मोरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे भजे खायला दिल्यावर मागे वळून न बघता निघून जावे तिसरा उपाय भैरव मंदिरात शेंदूर तेल नारळ आणि जिलेबी घेऊन जावी भैरवनाथांचे पूजन करावे नंतर पाच ते सात या वयोगटातील मुलांना चणे चिरंजी तेल नारळ आणि जिलेबी प्रसाद म्हणून वाटावी ज्या मंदिरात अधिक लोक जात नाहीत अशा मंदिरात पूजा केल्याने लवकर मनोकामना पूर्ण होते तसेच कालभैरव जयंतीला सव्वा किलो जिलेबी भैरवनाथाला नैवेद्य म्हणून अर्पण काल कालभैरव जयंतीच्या दिवशी कडू तेलात पापड भजी इत्यादी पदार्थ तळावे ते एक दिवस घरात ठेवून दुसऱ्या दिवशी गरिबांना वाटावे तसेच या दिवशी भैरव मंदिरात चंदन गुलाब अशा सुवासिक तेहतीस उद्बत्त्या लावाव्यात मित्रांनो कालभैरवची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवशी त्यांना पाच लिंबू अर्पण करावे काही कारणास्तव जर आपण हा शुभमूर्त गमावला असेल तर आपण हेच सलग पाच गुरुवारपर्यंत करू शकता मित्रांनो हे होते काही घरगुती उपाय हे उपाय अंमलात आणून आपण घरातून नकारात्मकता दूर करू शकता आणि या उपायांनी घरात आनंदाचे वातावरण राहील मित्रांनो भैरवनाथांची उत्पत्ती कशी झाली या संदर्भातील कथा स्कंदपुराणात सांगितली आहे मेरू पर्वतावर ब्रह्मा व देवदेवता बसले असता ऋषींनी विचारले आपल्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण प्रश्न ऐकताच ब्रह्मदेवाच्या अंगात अहंकार शिरला ब्रह्मा म्हणाला या दृश्यमान चराचर सृष्टीला निर्माण करणारा मीच आहे मीच आहे या सृष्टीचा पालन करता ते ऐकून भगवान श्रीनारायणाचे वंश ऋतू म्हणाले हे ब्रह्मा जे कधीच शक्य होऊ शकणार नाही असे वक्तव्य तू करीत आहेस या जगाचा खरा निर्माता पालनकर्ता मीच आहे मी आहे म्हणूनच तू सृष्टी निर्माण करू शकतोस मीच खरा सर्वांचा स्वामी आहे परमतत्व नारायण आहे त्यामुळे मीच सर्वश्रेष्ठ आहे ब्रह्मा आणि ऋतूंमधला वाद वाढत राहिला शेवटी दोघे वेदमुनींकडे गेले एक एक वेदमुनी आपले मत सांगू लागले ऋग्वेद म्हणाले सर्व प्राणी मात्रात ज्याचा प्रादुर्भाव असतो जो सर्वात सामावलेला असतो तोच खरा मोठा यजुर्वेद म्हणाले ज्याच्यामुळे योग प्राप्त होतो असा एकमेव शंकरच सर्वश्रेष्ठ सामवेद म्हणाले सर्व विश्व ज्याच्यामुळे प्रकाशमान झाले आहे असा एकमेव योगीराज त्रिंबकच सर्वश्रेष्ठ आहे अथर्ववेद म्हणाले भक्ताच्या साध्या साधनेवरही प्रसन्न होऊन त्याचे दुःख दूर करून जीवन सुखी करणारा कैवल्यधाम भगवान श्री शंकरच श्रेष्ठ आहे चारही वेदमुनींचं ऐकून घेतल्यावर ब्रह्मा अधिकच संतप्त झाला ब्रह्मा म्हणाला जो भस्पांकित आहे ज्याच्या डोक्यावर जटा आहेत वाहन बैल आहे असा शंकर श्रेष्ठ होऊच कसा शकतो खरा परमात्मा मीच आहे दोघांमधील वाद संपेना दोघांचा श्रेष्ठतेविषयीचा वाद वाढत असताना एक वेगळाच चमत्कार घडू लागला दोघांमध्ये एक तेजस्वी ज्योत निर्माण झाली त्यात एक आकृती दिसू लागली ती आकृती पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक क्रोधित झाले ते म्हणाले हा आमच्यामध्ये कोण आला त्या आकृतीचे बालक रूप झाले त्या बालकाचे ब्रह्माने रुद्र नाव ठेवले ब्रह्माने अहमपणाने त्याला सांगितले तू माझ्या डोक्यातून निर्माण झाला आहेस आणि म्हणून तुझे रक्षण मीच करणार ब्रह्मातील अहंकार पाहून त्या बालकाने भैरवनाथाचे रूप घेतले ब्रह्मा त्यास म्हणाला तुला काळही बिहून राहील आणि म्हणून ब्रह्माने त्याला काळभैरव असे नाव दिले ब्रह्माने काळभैरवाला वरच दिला तू काशीपुरी येथे जाशील आणि जो पाप करेल त्याला दंड करशील काशीवासियांसाठी चंद्रगुप्ताऐवजी तुलाच काम करावे लागेल कालभैरवनाथाने ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे केले मात्र ब्रह्माच्या ज्या पाचव्या मस्तकाने शिवाची निंदा केली ते मस्तक कालभैरवाने आपल्या हाताच्या बोटाच्या नखाने कापून टाकले आणि त्याची जाणीवही ब्रह्माला करून दिली आणि मग ब्रह्माला कळून चुकले की आपल्यापेक्षा खरा श्रेष्ठ शंकरच आहे ब्रह्माने शंकराची स्तुती करायला सुरुवात केली विष्णूही प्रकटले त्यानेही स्तुती केली ब्रह्मा विष्णूच्या स्तुतीने शंकर प्रसन्न होऊन त्याने दोघांना अभय दिले ब्रह्महत्येचे म्हणजेच ब्रह्माच्या पाचव्या मस्तकाची भैरवनाथाने हत्या केली हे पातक फेडण्यासाठी भगवान शंकराच्या आज्ञेनुसार भैरवनाथाला हाताला कपोल घेऊन तिन्ही लोकात हिंडावे लागले व मगच काशीत आगमन करावे लागले काशीत आगमन होताच त्याच्या हातातील कपोल खाली पडले त्याच जागेला कपोल मोचन असे नाव देण्यात आले काशीपुरीला तेव्हापासूनच भैरवनाथाला कोतवाल म्हणून नेमण्यात आले त्याच्यावर काशीवासियांवर दंड देण्याचे अधिकार सोपवण्यात आले आणि तेव्हापासूनच श्री काळ भैरवनाथाला भगवान श्री शंकराचा अवतार मानण्यात येऊ लागले मित्रांनो कालभैरव हे शंकराचे अवतार असून कालभैरव काळभैरवनाथ काळभैरी भैरव भैरवनाथ भैरीनाथ भैरवबा ही त्यांची अन्य नावे आहेत महाराष्ट्रात काळभैरव व भवानी ही अनेक कुटुंबांची कुलदैवते आहेत काळभैरव जोगेश्वरी भैरी भवानी भैरी जोगेश्वरी अशी दैवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते भैरवाला काही ग्रंथात कालीमातेचा पुत्र किंवा मा शिवगण मानले आहे तो क्षेत्रपालही आहे जुन्या शिवमंदिरांमध्ये भैरव कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अवश्य विराजमान असतो शंकराला भेटण्याआधी भैरवाची परवानगी घ्यावी लागते त्याने आज सोडले तरच शिवदर्शन संभव होते अशी संकल्पना त्यामागे आहे अनेक देवी मंदिरांमध्ये सुद्धा भैरव हा रक्षक किंवा द्वारपाल म्हणून आपल्याला दिसतो भैरव हा जरी क्रूर भयानक काहीसा भयप्रद असा देव असला तरी भक्तांसाठी मात्र तो दयाळू असतो आजही गावागावात भैरव बाबा किंवा भैरवनाथ म्हणून त्यांची मंदिरे आढळतात भैरवाची अनेक रूपे आढळतात ज्यामध्ये अष्टभैरव प्रधान मानले जातात नाथ संप्रदायाचे आणि भैरव देवाचे घनिष्ठ संबंध आहे काही नाथ साहित्यात असा उल्लेख आढळतो की मच्छिंद्र गोरक्ष आदी नाथांनी मंत्रयुद्ध करून अष्टभैरवांवर विजय मिळवला होता असे असले तरी नाथपंथात भैरव पूजनीय देव म्हणूनच ओळखले जातात काशीचा कोतवाल हे स्थान अढळ आणि आदरणीय मानलेले आपल्याला दिसते किंबहुना नाथसिद्धांनी भैरव कृपेच्या जोरावर अनेक लोकउपयोगी गोष्टी साध्य केल्या त्यामुळेच भैरव देवाचे शाबर मंत्रही खूपच प्रचलित आहेत भैरवाला दंडपाणी असेही म्हणतात दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा करतात म्हणूनच त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे त्याला स्वास्वा असेही म्हणतात स्वास्वा म्हणजे ज्यांचे वाहन कुत्रा आहे मित्रांनो कालभैरवाची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे दूर होतात सर्वात मोठे शत्रू शांत होतात कालभैरवाची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमहा जर तुम्ही कर्जात बुडाला असाल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळत नसेल तर दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटा काही लोक अनावश्यकपणे तुमचा हेवा करतात जर हा मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर पुरोहितांकडून भैरवाच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणा आणि डोक्याजवळ ठेवून झोपा यामुळे मानसिक शांती मिळते जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येक जण साथ सोडून निघू लागला तर शनिवारी भैरवाय नमहा या मंत्राचा अवश्य जप करा यामुळे आयुष्यातील संकटे हळूहळू दूर होतील तर मित्रांनो भैरव जन्म दुष्टांचा नाश आणि साधकांचे भयहरण या उद्देशांनी झालेला आहे हे स्पष्ट जाणवते तेव्हा तो भाव लक्षात घेऊन या शिव अवताराच्या चरणी लीन व्हावे मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल माहिती आवडली असल्यास अस। ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा धन्यवाद